आपण बघताय ABP MAJHA. दिवसभरातले निकाल तर आपल्या हाती आलेलेच आहेत. मोठी बातमी अर्थातच युपीमध्ये भाजपने मिळवलेलं उत्तम यश, उत्तुंग कामगिरी, मात्र त्याबद्दल आपण चर्चा करतोच आहे. पण त्यापूर्वी मगाशी चर्चा जी सुरू होती ती गोव्यातल्या समीकरणांबद्दल होती आणि त्याच्यावर राजू वाघमारेंनी देखील दावा केलेला आहे की काँग्रेस पण दावा करणार आहे तिकडे सत्तेसाठी. प्रशांत दीक्षित सर, त्यांचं देखील आपल्याला मत घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी एक कमेंट आपण केशव उपाध्यांची घेऊया.
नाही, मगाशी राजू वाघमारे असं म्हणाले आणि त्याशी मी सहमत आहे 100% राजू वाघमारे मताशी. ते असं म्हणाले की निवडणुकांमध्ये किंवा राजकीय पक्षांमध्ये चढउतार होत असतात, 100% अगदी सहमत आहे.
हो
किंबहुना भारतीय जनता पार्टी उताराकडनं म्हणजे 2 लोकसभा खासदार होते आणि कुठे बाकी ठिकाणी आम्ही नव्हतो, पण प्रयत्नपूर्वक संयमाने लोकांकडे जात राहिलो आणि त्यातनंच भारतीय जनता पार्टी इथपर्यंत पोहोचली.
हो हो
पण गेल्या 4 वर्षामध्ये मला म्हणून की चढ उतारामध्ये कधीतरी चढ अपेक्षित असतो ना, तो उतारच नसतो ना.
हो
गेल्या 4 वर्षामध्ये राहुल गांधी 11 वर्ष झाले ते नेतृत्व स्वीकारून कुठे कुठे आपल्याला यश दिसतं, कुठे चढ दिसतो? म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही राहुल गांधी परिपक्व होणार. परवा कोणतं त्यांचे काँग्रेस नेते म्हणाले की राहुल गांधींना मॅच्युअरला वेळ द्या अजून, आता अजून किती मॅच्युअर वेळ द्यायचा आहे?
मला बोलू दे.
त्यामुळे जो उतार काँग्रेसचा सुरू आहे त्याच्याबद्दल आम्ही चिंता, त्यांना नसेल चिंता वाटते ना, त्यांना वाटत नसेल चिंता, काँग्रेस उतारा नाही आहे, अजून जिंकतच आहे काँग्रेस असं न वाटत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, माझा काही आक्षेप नाही त्याच्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे
आणि पंजाबचा विजय, आता ते म्हणतील पंजाब जिंकलो आम्ही, आता पंजाबचा विजय सगळ्यांना माहिती आहे, त्या अमरिंदर सिंगांनी तर पक्ष सोडण्याची धमकी दिली होती, हे सगळ्यांना माहिती आहे. राहुल गांधी यांचं नातं काय होतं, कशा पद्धतीचं होतं, पण ठीक आहे, आज ते जिंकलेत, त्या पंजाबबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. पण अजूनही काँग्रेस पराभूत होत नाही, हरत नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर माझ्या शुभेच्छा.
ठीक आहे. राजू वाघमारे.
मला फक्त एकच कमेंट करायची आहे. आता माझे मित्र म्हणाले की चढ उतार असतो, पण आम्ही 2 वर होतो, त्याच्यानंतर आम्ही वरती आलो आहोत. तुम्ही बीजेपी वाले नेहमी खालीच होतात. चढ हा मोदी जेव्हा आले त्याच्यानंतर एकदा झाला आणि त्याच्या आधी वाजपेयींच्या वेळी, त्याच्यानंतर बाकी उतारच होता. आणि राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसचा या 2014च्या इलेक्शनमध्ये आमचा उतार जो झाला, आमचे 44 खासदार आले, पण त्याच्यानंतर 2.5 वर्षात आम्ही कमबॅक केलं. आज पंजाबमध्ये आम्ही येतोय, गोव्यामध्ये आमची सत्ता येते, मणिपूरमध्ये आम्ही कट टू कट फाईट केली, कर्नाटकमध्ये आमचं सरकार आहे.
मला बोलायचं याच्यावर,
म्हणजे जर तुम्ही असा बघायचा प्रयत्न केलात, एक मिनिट, असं बघायचा प्रयत्न केलात की काँग्रेस म्हणजे काहीच नाही, आणि जसं पंजाबमध्ये आता लगेच तुम्ही म्हणताय हो ते अमरिंदर सिंग आहेत त्यांना महत्व द्यायला पाहिजे, म्हणजे जिथे काँग्रेसला विजय मिळेल किंवा जिथे काँग्रेसची
मला बोलायचं एक मिनिट, फक्त एक छोटी कॉमेंट देतो, छोटी कॉमेंट देतो
ठीक आहे
संख्या वाढेल तिकडे राहुल गांधींचं अजिबात महत्व नाही, मग तिकडच्या स्थानिक
ठीक आहे ठीक आहे. विषय
मला एक
नेतृत्वाचं महत्व.
लक्षात आला, आपल्याला वेळेची
आणि
नाही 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 एक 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 एक
मर्यादा आहे.
जिथे मोदींना विजय मिळेल किंवा जिथे बीजेपीला विजय मिळेल तिथे सगळा विजय मोदीचा.
ठीक आहे ठीक आहे
म्हणजे जर बिहारमध्ये ज्यावेळी बीजेपी हारली किंवा दिल्लीमध्ये हारली त्यावेळी बीजेपीने असं म्हटलं का की हा मोदींचा पराभव आहे? तर नाही, तर तो लोकल नेतृत्वाचा पराभव.
ठीक आहे ठीक आहे
दुटप्पी धोरण
नाही एक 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 फक्त
ठीक आहे.
किती दिवस चालवणार?
मुद्दा भरकटायला नको, मुद्दा
एक एक शेवटचा
अहो बंद
बरगडायला नको.
नाही, नाही, बरगडत नाही.
करा दुटप्पी धोरण,
केशव उपाध्येजी, मला तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल, आपल्याला दीक्षित सरांना
बरं ठीक आहे.
बरोबर की नाही?
बोलायला द्यायचं. दीक्षित सर बोला.
नाही, मला केशव उपाध्यांना गोव्यासंबंधी एक विचारायचं आहे की गोव्यातल्या निवडणुकीचा आपण अर्थ नेमका कसा लावणार आहोत? कारण तिथे असं दिसतंय पार्सेकर मुख्यमंत्री पराभूत झाले, पर्रीकरांचं कार्ड जेवढं चालायला होतं तेवढं चाललं नाही, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे मोदींचं कार्डही चाललेलं दिसत नाही.
हो
एक तर मोदींचं कार्ड तुम्ही कमी वापरलं का? कारण गोवा हे तसं कॉस्मोपॉलिटन अर्बन, ज्या पद्धतीचा मतदारसंघ मोदींना अपेक्षित आहे तसा राज्य असताना तिथला विजय खरा सुलभ असायला हवा होता आणि उत्तर प्रदेशमधला कठीण असायला हवा होता.
हो.
चित्र नेमकं उलटं दिसतंय की गरीब आणि हे सगळं मिक्स झालेलं उत्तर प्रदेश आहे, तिथे सपाटून मोठा विजय मिळालाय आणि गोव्यासारख्या ठिकाणी मात्र इतकं
नाही,
ठीक आहे, ठीक आहे.
चाचपडायला लागतंय, तर याचं मूळ कारण काय?
असं आहे एक एक.
केशव उपाध्येजी, उत्तरासाठी मी येणार आहे तुमच्याकडे, पण आपल्याला पुन्हा एकदा एक छोटासा ब्रेक घ्यावा लागतोय. ब्रेक नंतर या दीक्षित सरांनी मांडलेल्या अनालिसिसवर केशव उपाध्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण घेणार आहोत. अगदी एक छोटासा ब्रेक, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा ABP MAJHA.